स्मशानभूमी म्हटलं तर आपल्या डोळ्यासमोर येतात अंत्यविधी आणि शोकाकुल वातावरण. पण त्याच स्मशानभूमीमध्ये जर तुम्हाला खेळ आणि व्यायामाचं साहित्य दिसलं तर? हो, असंच काहीसं घडलंय वसईमधील बेणापट्टी गावात. महापालिकेनं चक्क स्मशानभूमीमध्येच खेळायचं साहित्य ठेवलंय. आता स्मशानभूमीमध्ये अंत्यविधी करायचे की मुलांनी खेळायचं हा प्रश्न उभा राहिलेला आहे. काय आहे महापालिकेच्या अनागोंदी कारभार, आपण पाहूयात.
ही खेळणी पाहिलीत, पण हे काही खेळाचं मैदान नाहीये. ही आहे चक्क स्मशानभूमी आणि या स्मशानभूमीतच आता मुलांनी खेळायचंय असा चंग महापालिकेनं बांधलाय. वसई विरार महापालिकेच्या नियोजन शून्य आणि असंवेदनशील कारभाराचं आणखी एक उदाहरण समोर आलं. पालिकेच्या उद्यान विभागानं वसईतील बेणापट्टी गावातल्या स्मशानभूमीत चक्क खेळण्याचं आणि व्यायामाचं साहित्य बसवलं.
वसई विरार शहर महानगरपालिकेचा एक अजब प्रकार समोर आलेला आहे. वसईच्या बेणापट्टी येथे एक स्मशानभूमी आहे आणि या स्मशानभूमीमध्ये खेळण्याचे साहित्य आणि व्यायामाचे साहित्य महापालिकेने लावल्यामुळं येथील नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जातोय. एकंदरीत महापालिका चा जो कारभार आहे तो कसा वेंधळेपणाचा आहे किंवा कसा अजब आहे याचं एक मूर्तिमंत उदाहरण आपल्याला पाहायला मिळतंय. आणि या अशा प्रकारचं जे स्मशानभूमीमध्ये साहित्य लावल्यामुळं हे येथील नागरिकांनी संताप व्यक्त केलेला आहे.
तर महापालिकेकडनं केलेला हा वायफळ खर्च चुकीचा आहे. स्मशानात या साहित्यांचा वापर कोण करणार? कंत्राटदारांचे खिसे भरण्यासाठी असे साहित्य बसवलंय असा आरोप करण्यात येतोय.
हे जेव्हा लावायला घेतलं होतं इकडे साहित्य, हे खेळण्याचे साहित्य किंवा काय, तेव्हाच इकडनं लोकांच्या तक्रारी आल्या म्हणून मी स्वतः फोन केला आणि बाबा इकडे लावू नका, बाजूला जिकडे याला स्मशानाला लागूनच एक मैदान आहे, या मैदानात लावा ना बोललो खेळायला, इकडे कोण खेळायला येणार आहे? तरी स्वतःच्या हट्टाने त्यांनी तो लावून घेतलेला आहे. आणि तुम्ही बघता आज लोकांमध्ये संताप आहे आणि हे सगळे खेळणी इकडे कोण खेळायला येणार आहे?
आता स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करायचे की मुलांनी खेळायचं असा सवालही उपस्थित केला जातोय. स्मशानभूमीचा विकास करण्याऐवजी विनाकारण खर्च करण्यात आल्याची टीकाही केली जाते.
हिंदू समाजामध्ये कुठेतरी ह्याच्यामुळे संताप व्यक्त केला जातो, कारण त्या स्मशानभूमीमध्ये लहान पोरं येणार नाही, कुठेतरी जे प्रेत जाळण्यासाठी येते लोक पीडित असतात. म्हणजे जे काही या वसई विरारमध्ये मी तुम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगतो की या 2 वर्षापूर्वी याच वसई विरार महापालिकेची अनेक स्मशानभूमीची अशी अवस्था होती की ते पावसाळ्यात लाकडे बाहेर होते, ते लाकडे ओले असल्यामुळे लोकांना प्रेत जाळण्यासाठी त्रास होतोय. तर हे खर्च जर समजा की त्यांना करायचाच होता अशा प्रकारे, तर जे दुरवस्था ज्या स्मशानाची आहे त्या स्मशानामध्ये करायला पाहिजे होता.
तर महापालिकेत अधिकारी आणि कंत्राटदार संगनमतानं मनमानी कारभार करतायत आणि त्यातनं असे खर्च करण्यात येत असल्याची संतप्त प्रतिक्रिया उमटू लागली आहे.
त्याचाच एक भाग म्हणून बेनापट्टीमध्ये जसा स्मशानभूमीमध्ये जिम सुरू करण्यात आली आहे, असे एक ना अनेक घोटाळे वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये सुरू आहेत. आम्ही शिवसेना विरार शहर शाखेच्या वतीने, म्हणजे मी शहर प्रमुख उदय जाधव म्हणून, शिवसेनाचा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा पदाधिकारी म्हणून लवकरच या सगळ्या भ्रष्ट अधिकाऱ्यांचे जेवढे घोटाळे आहेत ते लवकरात लवकर जाहीर करणार आणि या सगळ्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना जेलमध्ये टाकल्याशिवाय आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल केल्याशिवाय आम्ही शिवसेना शांत बसणार नाही.
एकीकडे वसई विरारसह पालघरच्या अनेक ठिकाणी स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यासाठी पुरेशी व्यवस्था नाही, दुसरीकडे असा मनमानी कारभार करत स्मशानभूमीला मैदानाचं रूप देण्यात येत आहे. आता तरी महापालिकेला जाग येईल का हे पाहावं लागेल. मनोज सातवीसह ब्युरो रिपोर्ट, NDTV Marathi, Vasai.